आईला हा प्रकार त्या वेळेला तिच्या पायाखालची जमीन झाली खर तर ती त्याच्यातनं बचावली तिने तिच्या आईला सांगितलं आणि मग तिच्या आईने या पिढीत मुलीच्या आईला सांगून त्यानंतर त्यांचं त्या ठिकाणी नक्की सांगते की या कोळपणाच्या घटनेमध्ये विक्टीम एकच मुलगी नाहीये अतिशय जबाबदारीने तुम्हाला मी सांगते की याच्यामध्ये खूप मुलींना मुलींचं लैंगिक शोषण त्या ठिकाणी झालेलं आहे दहा बारा वर्षाच्या मुलींना वर्षभरापासनं तुला फाशी देऊन टाकीन तुझ्या आजीला मारून टाकील तुझ्या बापाला मारून टाकीन तुझ्या आईला मारून टाकीन असं म्हणत भुंगीच्या गोळ्या खायला घालून मुलींवरती अत्याचार केलेले आहेत याच्यामध्ये फक्त सहावीच्या मुली नाहीत नववीच्या सुद्धा मुलींचा समावेश आहे कालच सीडब्ल्यू सीची एक टीम या ठिकाणी येऊन गेली आणि त्यामुळे मला विश्वास आहे की त्याचा अहवाल पोलिसांकडे येईल आणि त्या ठिकाणी अनेक महिला अनेक मुलींना अनेक मुली या पुढे येतील थोडंसं दडपणही त्या ठिकाणी वाटत होतं छोटंसं गाव आहे आणि त्या ठिकाणी आत्ताही जी पीडिता पुढे आली आहे तिच्या आईवरती दबाव होता बदनामी होईल छोटं गाव आहे मुलीला पुढे शिकवायचं आहे परंतु आई बदली नाही मला त्यांचं खरंच कौतुक करायचं आहे की मला लढायचं आहे मला माझ्या मुलीला शिकवायचं आहे मोलमजुरी करणाऱ्या गरिबांची ही मुलं आहेत सहा हजार रुपयाची फी भरताना आम्ही कशी कशी काटकसर केली हे तिच्या आईने मला रडत सांगितलं आणि ज्या वेळेला तिला हे कळलं त्यावेळेला तिच्या पायाखालची जमीन सरकली आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की त्यांनी त्यांच्याकडनं आलेल्या माहितीतनं ही मुलगी एकटी पीडिता नाहीये अजूनही याच्यामध्ये पीडित मुलींची संख्या मोठी आहे ही शाळाच त्याची होती त्याची बायको त्याची बहिणी त्या शाळेमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते हे दुष्कृत्य केल्यानंतर तो पळून जात होता आणि त्याला पळून जायला मदत काँग्रेसच्या काही लोकांनी केली अशी माहिती समोर येते त्याचं काय खरं आणि काय खोटं हे पोलिसांच्या शहनिशामध्ये समोर येईलच परंतु त्याला अकोल्याहून पकडून आणलंय राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी याबाबतची आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे तो अटकेमध्ये आहे त्याला कठोरात कठोर शिक्षा होईल आमचे नेते सुधीर भाऊ यांनी सुद्धा ज्येष्ठ विधीज्ञ आपले उज्ज्वलजी निकम यांच्याशी बोलणं केलेलं आहे त्यामुळे ही लढाई आम्ही लढणार आहोत आणि मला विश्वास आहे की याला कठोरात कठोर शासन होईल हा काँग्रेसचा युवक अध्यक्ष होता याला पत्रच या क्षेत्राच्या खासदार धानोरकरताई आणि आमदार धोते यांनी दिलं धानोरकरताई एक महिला असून यावर अजून एक चकार शब्द बोललेला नाहीये त्याचं मला आश्चर्य वाटतं धोटे तेच आमदार आहेत पाच वर्षापूर्वी जे जेलमध्ये होते ज्यांच्या आश्रमशाळेमध्ये अशाच पद्धतीने लैंगिक अत्याचाराच्या गुन्हा दाखल झाला होता त्याच बरोबरीने प्रत्येक वेळेला राज्य सरकारवर खापर फोडणाऱ्या फडणवीसांचा सा, राजीनामा मागणारे अशा बारामतीच्या ताई त्याच बरोबरीने तुमच्या अमरावतीच्या काँग्रेसच्या ताई सोलापूरच्या काँग्रेसच्या ताई मुंबईच्या काँग्रेसच्या ताई उबाठातल्या सगळे सटर फटर कोणी या विषयावरती बोललेलं नाही याचं मला आश्चर्य वाटत विजय वडेट्टीवार जे तासाला दहा ट्विट करतात ते याच्यावरती चकार शब्द बोललेले नाहीयेत त्याच्यामुळे सोयीनुसार राजकारण करणारी ही लोक आहेत आणि यांचा खरा चेहरा समोर आलाय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही हा हरामखोर आरोपी राहुल गांधी विचार मंच याचा अध्यक्षही होता अशी माहिती समोर आली त्यामुळे राहुल गांधीच्या मोहब्बत की दुकान में काय काय कारनामे त्या ठिकाणी होत आहेत याही गोष्टी या अनुषंगाने समोर आल्यात या आरोपीने त्याच्या परिवारातल्याच एका मुलीसोबत सुद्धा अशाच पद्धतीचा प्रकार केल्याची माहिती समोर आली आहे मला इथे एवढंच सांगायचंय की आमच्यासाठी आरोपी हा आरोपीच आहे तो कोणीही असू दे कुठल्याही पक्षाचा असू दे कुठल्याही जाती धर्माचा असू दे त्याने जर अशा पद्धतीचं कृत्य केलंय तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे कारण या छोट्या छोट्या मुलींच्या भविष्याशी खेळण्याचा त्याला अधिकार नाही